शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम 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 राम.
राम राम.
मी Gajanan Dhumal, global agro agency, Tamsa road, Ardhapur. आज आपण ग्लोबल ॲग्रो एजन्सीच्या माध्यमातून हा रब्बी पिकातील हरभरा या पिकावरचा एक व्हिडिओ बनवत आहोत. जे आपण बघतो की रब्बीमध्ये हरभरा हे पीक प्रामुख्याने आपण घेतो, परंतु त्यावरच्या काही अनेक समस्या येतात आणि त्या समस्याला मात करून आपल्याला उत्पादन घ्यायचं असते. सर्वप्रथम अळीचाही परिणाम खूप जास्त येतो, त्याचबरोबर बुरशीजन्य आजारालाही हरभऱ्यासारखं पीक खूप जास्त बळी पडते. एवढंच नाही तर त्याची वाढ उत्तम झाली पाहिजे, फांद्या केल्या पाहिजे आणि कुठल्याही पद्धतीची मर लागू नये याची आपल्याला दक्षता घ्यावी लागते. तर आपण बघतो की शेतकरी पेरत असताना जर समजा पावसाच्या ओलीवर पेरलं तर मर जास्त लागते आणि भिजून पेरलं तर मग कमी लागते. त्याच्यामुळं ही ही काळजी शेतकऱ्यांनी सुरुवातीला घेतली पाहिजे होती. त्याचबरोबर आता फवारणी केल्यानंतर ह्याची उत्तमता वाढ झाली पाहिजे अशा पद्धतीमध्ये आपण बघत आहोत की फुल अवस्था सध्या ही चालू आहे आणि अळीचा परिणाम बऱ्याच प्रमाणावर हिरवळीचं जे काही हे असल्यानं पीक याच्यावर अळीही खूप जास्त येत असते, म्हणून आपल्याला अळीसाठी चांगल्या कीटकनाशकांचाही उपयोग घ्यावा लागते, बुरशीनाशकांचा घ्यावा लागते. वाढ होण्यासाठी, त्याच्या फांद्या होण्यासाठी काही मायक्रोन्यूट्रन असतील, जे काही प्रोटीन असतील त्याचाही उपयोग घ्यावा लागते. आणि सध्या फुल अवस्थामध्ये हे फुलं आलेलं सगळं वाढलं पाहिजे आणि टिकलं पाहिजे, याच्यासाठी आपण आपल्याला काळजी घेतली पाहिजे. अशा काही गोष्टी आपण याच्यात बघत आहोत की आता आपण बघतो की आळी ही खूप जास्त येते, पण आपल्याला वाटते आळी आली कशी. फुलपाखरू जे असते ते याच्यावर फिरल्यानंतर एक पाचशे अंडी टाकते. पाचशे अंडी टाकल्यानंतर त्याचे छोटे छोटे पिल्ले हे मोठे होतात आणि मग त्याच्या आळीत रूपांतर होऊन हे आपल्या पिकाला बाधा करतात. तर त्यासाठी आपल्याला कीटकनाशकाची फवारणी घेणं गरजेचं आहे. तर आज आपण आलो आहोत बेलसर शिवारातील श्री <clears throat> Vishwanathji Kshirsagar मामा यांच्या शेतावर. त्यांनी आपल्या शेतीमध्ये हरभरा, गहू, त्याचबरोबर हळद पीक असे निरनिराळे पिकं घेतात आणि त्यांचं उत्पादनही चांगलं घेतात. तर आपण काही दिवसापूर्वी यांना एक फवारणी दिली होती, सायटोपॉवर नावाचं एक औषध होतं, त्याचबरोबर कीटकनाशक, बुरशीनाशक. तर अशा पद्धतीमध्ये हा आपल्या हरभऱ्यामध्ये ही वाढ झालेली आहे. हे बघा, ह्याला फूल पण चांगलं लागलेलं आहे, अतिशय हिरवळ आणि खूप पातळ होतं, पण हे आता वाढल्यामुळे असं दाट झालेली आहे, जेणेकरून याने ब्रँचिंग खूप चांगल्या केली. आता हे बघा, फांद्या होणे गरजेचं आहे आणि त्याचबरोबर फूल लागणे गरजेचं आहे. ह्याला फुलही चांगलं आलेलं आहे, आळी आपल्याला नगण्य दिसत नाही, त्याचबरोबर वाढ, हिरवळ हे सगळ्या गोष्टी आपण बघत आहोत. तर मामा, कसं वाटतंय हरभऱ्याचं चांगलं कंडिशन आहे का? फवारणी आपण करून किती दिवस झालेले आहे?
आपण फवारणी करून जवळपास समजा एक दहा बारा दिवस झाले बरं.
दहा बारा दिवस.
हो.
दहा बारा दिवसात खूप असं मोकळं मोकळं वाटत होतं ना रान.
नाही नाही, तेव्हा म्हणजे इथंच होतं ना हे.
इकडे बघूया बरं, इथेच होतं, खूप पातळ वाटलं होतं ना.
हो, लई पातळ वाटलं होतं.
आता याचं वाढ खूप चांगली झालेली आहे, हिरवळी वगैरे चांगलं आहे की नाही?
हो.
हं? एकंदरीत आता सध्या अं, कसं वाटतं बरं हे फवारणीनंतर अं, दृश्य चांगलं वाटतं का? करमायला तर झालं का?
नाही, नंबर एक झाला ना. तेव्हा जेव्हा फवारलं तेव्हा इथभरच होतं हे.
बरं होतं.
आता झालं टोंगळे इथं.
आता हे पहिल्या फवारणीमध्ये एवढं झाकलेलं आहे रान, दुसऱ्या फवारणीमध्ये अजून तुमचं काही हे गॅप आहे ते सगळं असा अं, बुजून जाईल, कारण ते खूप असं फ- डेरा करेल बघा.
हो. हम्म.
त्याच्यासाठी आपल्याला ही एक आता येणारी फवारणी घ्यावं लागेल. तर ती फवारणी घेतली तर हे सगळं फुल टिकेल, फुल वाढेल आणि याला घाट्यात रूपांतर होईल.
नाही, फवारणी घ्यावंच लागणार ना.
अशा पद्धतीमध्ये हे अतिशय सुंदर हे बघा याची वाढ झालेली आहे आठ दिवसामध्ये.
ते आठ दिवसाचं झालं हे. हो.
बरं, तर हे आहे हरभरा पीक. अं, कसं वाटलं आपला रिझल्ट?
नंबर एक वाटला. तुमचा रिझल्ट तुमच्या मनात दुकानदारात दिल्यावर चांगला राहतो.
बरं,
आमच्या मनात रिझल्ट काय काम देईना.
मामाचं म्हणणं आहे की दुकानदाराने जे औषध दिली तर रिझल्ट चांगला येत असतो आणि आला आहे. तर हे आहे तर अ, क्षीरसागर मामा यांचं हे मत आहे की खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. याचबरोबर आपल्याला दुसरी पण फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला हे सांगायचं आहे की हरभरा पिकाला आपण अ, पाणी हे अ, स्प्रिंकलरद्वारे दिलं तर चांगलं राहील. रानपाणी दिलं तर अ, फुल गळते आणि त्याचबरोबर अ, घाटे हे भरत नाहीत. त्याच्यामुळे रानपाणी देण्याचं कुठलीही गलती करू नका. आबाळा तर बिलकुल देऊच नका. स्प्रिंकलरद्वारे पाणी द्या, अ, हे योग्य राहील या कंडिशनला. आणि फुलावस्थेमध्ये थोडंसं पाणी देण्यासाठी अ, विलंब करा. घाटावस्थेमध्ये याला पाणी दिलं तर उत्तम राहील, हे आपल्याला याच्यातून सांगता येईल. आणि फवारणीसाठी कुठलाही विलंब करू नका, कारण कीटक हे आळ्या आता सध्या फुल आलेले आहे, ते आळ्या ही कीटक अ, फुलाला पण डॅमेज करतात. त्याचबरोबर काही बुरशीनाशकांचा आपण याच्यात जर उपयोग नाही घेतला तर फुल हे गळते, त्याच्यामुळं पुढचं आपल्या उत्पादनामध्ये घट होते. तर अशी आपल्याला याची काळजी घेतली पाहिजे. फवारण्या हे अ, हरभऱ्याला पहिली, दुसरी, तिसरी, दोन ते तीन फवारण्या करणं गरजेचं आहे. फवारण्या जर केल्या आपल्याला तर हरभरा पिकामध्ये आपल्याला दहा ते बारा तेरापर्यंतही उत्पादन घेता येते आणि ते येत असते. तर हे अशा पद्धतीचं आपल्याला हरभऱ्याबद्दलचं एक स- संभाषण होतं आपलं. तर शेतकरी बांधव, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस वीस पंचेचाळीस बावन्न. धन्यवाद.